Hi family, hello.
Hi.
हाय.
Navlesh आलेला आहे. कशी वाटली वालाची भाजी तुला?
मस्त एकदम भारी.
मस्त आहे.
हा, नवीन घरात पहिला जेवण, पहिल्यांदा जेवलो आज असा.
नवीन घरात पहिलं जेवण.
मस्त जेवण होतं.
आणि आई आणि मावशी चालल्यात पुन्हा एकदा शॉपिंगला. दोघींना मावशीला काही चेन पडत नाही हिला घेऊन गेल्याशिवाय.
ठाणं फिरायला परत.
हा, पालघरला अजिबात चालत नाही ना. आता कसं वाटतंय?
कसं वाटतं चालायला?
गारगार वाटतं.
मस्त गजाननचा वडापाव खास.
गारगार. नक्कीच.
तर आता बघा तुम्ही आई आणि मावशी काय काय करतात शॉपिंग. कालची शॉपिंग बघितली, आज परत शॉपिंग बघा.
परत शॉपिंग.
आज परत शॉपिंग. चला लावले.
आणि माझा पाय ठीक आहे, पण मला यांनी चालायला मना केलं दोघींनी.
नाही, त्याला येत होता तो, पण नको, औषध चालू आहे तुला, पट्टा दिलाय, त्यापेक्षा तू चालूच नको, 2 दिवस आरामच कर, आम्ही चालतच जातात.
जा फिरा चालत.
बहिणी काय करायला लावू.
हे दोघींनी पण लावलंय का? अरे फ्लाय विथ रंजिता.
मग
कशी वाटली बॅग, कशी वाटली?
खूप छान.
मस्त आहे ना?
आणि मला तेवढी उपयोगी आहे का माझं सगळं श्यामाचं बसेल त्याच्यामध्ये. श्यामा म्हणजे शाळा मास्तरीण.
शाळा मास्तरीन अ श्यामा.
हा,
चला तस लवकर
चला मग येतो आम्ही जाऊन.
तर उद्याला माहेर संपणार आहे.
या. हा, सुट्टी संपते मावशीची.
हो, उद्या संध्याकाळी
उद्या संध्याकाळी जशी आली आहे
उद्या दुपारी शेवटचं जेवण घरचं इथलं, म्हणजे या सुट्टीमधलं. आणि उद्या मावशीला सोडायला आम्ही सगळे जाणार मावशीच्या घरी.
जाणार.
घरी.
आता कसं आहे, आम्हाला आई नाही मिळत.
हा,
आता मी म्हणजे आईसारखीच आहे तिला. आली आता 4 दिवस राहायला, झालं माहेर पूर्ण तिचं. मला बरं वाटलं, तिला समाधान वाटलं, बस दुसरं काही
बस हेच पाहिजे.
तरी आजच जाणार होती, पण आम्ही आज थांबवलं.
हो.
परमिशन काढली
परमिशन घेतली मावशांजींकडून, फोन करून परमिशन घेतली आणि थांबवलं.
मावशांजींना फोन केला तरी
तर thank you so much मावशी, तू आल्यामुळे आईला पण बरं वाटलं, नाही ती कंटाळून गेली असती.
म्हणून.
पण मावशांजी नाही नाही सांगितलं ना, ज्योत्स्नाला थांबवा.
हो हो हो.
त्यांना सांगितलं तुम्ही जेवायला, ते बोलतात मला वेळ नाही आहे, माझं काम आहे, मावशीला थांबू दे.
मग मावशी लगेच थांबली.
मावशी लगेच थांबली. चला तर आता आई मावशी सोबत आपण ठाणा फिरूया.
चला आता फिरायचं मस्त बाजार.
हे आपण आलो इथे मामलेदार मिसळ. इथे मिसळ मिळते ठाण्यातली स्पेशल. मग आपण पहिल्यांदा तिथे मिसळ न खाता वेगळं काहीतरी खाऊया. चला माझ्याकडून. हे तहसीलदार कार्यालय आहे, गव्हर्नमेंट ऑफिस, त्याच्या बाजूला मामलेदार मिसळ.
अच्छा चला.
या. आता आपण आलेलो आहोत मामलेदार मिसळला, परंतु ही मिसळ खायची वेळ नाही, त्याच्यामुळे प्रत्येकाने प्रत्येकाचा आवडीचा एक एक आयटम घेतलेला आहे आणि तो आता बघूया समोर आला की.
हो.
हा आलेला आहे बटाटा वडा आणि सांबार. हा वडा, चटणी.
कसं आहे ताई
मस्त,
सांबार? कसं आहे?
एक नंबर, भारी ना, छान आहे.
हा नवलेश, तू सांबार खात नाही, सांबारची टेस्ट बघ.
नवरेश एकदम भारी आहे
खाल्ला मी, मस्त आहे.
खाल्ला?
मी खात नाही म्हणून वेगळा मागवला, पण चांगला आहे टेस्ट.
हा चांगलं आहे ना. आणि आलेला ताईच्या आवडीचा साबुदाणा वडा.
साबुदाणा वडा
वडा,
हा
कसं आहे?
मस्त आहे, भारी आहे एकदम.
काय भारी आहे वडा.
वडा वडा.
वड्याबरोबर काय खातोय?
वडा आणि सांबर.
सांबार आणि वडा मस्त आहे ना, छान टेस्ट आहे.
मस्त आहे.
खरंच मस्त आहे.
अजून छान टेस्ट आहे.
हे ना आपला साबुदाणा वडा ना,
मला नाही आवडत.
साबुदाणा वडा,
साबुदाणा वडा, हे बघा, बघते ना,
त्याची टेस्ट बघ, चटणी बरोबर खा.
आहे ना,
बरोबर,
गरम आहे ना. चांगल्या हॉटेलमध्ये घेऊन आली तू, मस्त.
आमचं हे नेहमीच आहे ना.
आई शपथ.
<laughs>
कधी खायचं असेल तर इकडेच येऊ आम्ही.
हा आणि बघ सगळे आयटम मिळतात.
हो,
हो, आणि जास्त वेळ जात नाही, लाईन असते. पण सकाळी जर आलं ना तर पुन्हा लाईन असते.
जरा पण तिखट नाही.
नाही नाही.
वडा सांबार एक नंबर. नवरे सुनीलला नाही, मला बदल नाही नाही, पोरांना खाऊन टाका, मस्त आहे बघ, छान आहे.
संपव हा तू. हे घे ना, एवढा एवढा संपव, मला एवढा बस. हे तुम्ही हे दोघं संपवून टाका.
बस झालं. सुनील खाऊन घ्या.
खरंच टेस्टी आहे. चहा एकदम स्पेशल असतो. ताई घे, ताई घेऊन बघ.
चहा तर झालाच पाहिजे.
हा
खरंच बोलली तसा त्याच्यातच आहे.
कसं आहे? तसाच आहे ना.
नवलेश बघ
वा, एक नंबर आहे.
ना,
गोड नसतो जास्त, साखर कमी असते आणि जाड असतो, दूध भरपूर असतं चहामध्ये.
मस्त आहे. मग
आता आपण चाललोय रोड शॉपिंगला, जांभळी नाका.
Road shopping.
हा <laughs>
छोट्या मोठ्या गोष्टी घ्यायच्या आहेत ना प्रसादसाठी.
व्रतासाठी अजून
बड्डे आहे ना तिचा,
एक वर्षाची साईज आहे ही.
लहान लागेल.
जरा नाजूक आहे ती.
नाही, नाजूक असेल तरी हाईटच्या हिशोबानं असतं.
अच्छा,
डोंगरी नाही का हे करणार ते.
हा डंगरी नाही, हे नको असेल तर काढू शकतो आपण. आता तुम्हाला नुसतं पॅन्ट शर्ट घालायचं आहे ना, तर हे काढायचं पूर्ण, हे पूर्ण नाही.
हा घेतला.
बघितला लगेच आवडला ना तुला?
हा, शर्ट
काय घ्यायची?
शर्ट पॅन्ट आहे,
नको नको, शर्ट पॅन्ट नको, तेच घ्यायचंय.
शर्ट आहे काय?
हे घ्या ना, चांगला होता.
पण त्याच्यामध्ये पॅन्ट आहे ना?
पॅन्ट आहे तसे
आहे पॅन्ट आहे.
हा हा. ही ओ नूतनताई कशा आहेत? हा, या आमच्या शाळेच्याच एक मेंबर आहेत नूतनताई. हो नमस्कार. काय मस्त खरेदी करते. हा, ही आमची झवेरी ठाणावाला कर्णबधिर विद्यालय स्कूल आहे. हे हॉटेल आहे ना कुटीर उद्योग, त्याच्याबरोबर मागची बिल्डिंग.
ती मागची बिल्डिंग.
जायचं आहे बघायला, कोण नसेल.
चला जाऊ या मावशी.
हा आमच्या शाळेचा बॅनर आहे, सेठ जयंतीलाल त्रिभुवनदास ठाणावाला शिक्षण संस्था ठाणे. ही अपंग मुलांची शाळा आहे, म्हणजे ज्या मुलांना बोलता येत नाही, ऐकता येत नाही, अशा मुलांच्या शाळेत मी कार्यरत आहे. बिल्डिंग हा
आता बंद आहे ना?
आता बंद आहे.
हा गा कुटी काय आहे ना?
पर राहतात आमचे ट्रस्टी आहेत. इथून आहे जिना, जिन्यावरून ते पण आता सगळं बंद असेल.
हो, ही जोशनाची शाळा आहे, इथे शाळेत येते.
12 तारखेला ओपन होणार. आणि आमची खाऊ गल्ली, पाहिजे ते सगळं इथे मिळतं खायला.
मिळते. शाळा बंद आहे, नाही तर आपण शाळेत गेलो असतो, बघितलं असतं ना.
शाळेत गेलो असतो ना.
काल दिवा मी इथेच घेतला आपल्या देवासाठी.
आता आपण थोडीशी शॉपिंग प्लास्टिकची करूया. मिठासाठी डबा, पावडरसाठी डबा असे
तसे नाही हो, गोल गोल.
त्याच्यापेक्षा मग ह्या अशा दोन आणि ही एक असं घेऊ.
हा हा चालेल ना.
हा हा हा
हो,
प्रथा आमची मस्तच आहे.
रोहन छान, तुमची फॅमिली छान, मावशी पण छान आहे.
अरे वा, thank
thank you.
आणि तुम्ही मूकबधिरांचं हे चालवता.
you. हो हो,
हा, ती शाळा,
गेल्या वेळी मी तुमचं टॉकिंग बघितलं, मला खूप आवडलं.
अगदी इथेच आहे, कुटीर उद्योगच्या मागे.
तिने शाळा दाखवली मला आता तिने.
हा, ओके. तुम्ही ठाण्यालाच राहिलात का?
हा हो, ठाण्यालाच वर्तक.
आणि आमची मी खूप छान. Thank you. मला रंजिताला मी नंतर भेटेल, पण मी तुमची फॅन आहे.
आम्ही तरी आज सकाळी बोलतच होतो की भेटायला पाहिजे, भेटायला पाहिजे करून तुम्ही आज भेटलात करून. तुमचा कोरम मॉल मध्ये तुम्ही शॉपिंग करायला गेला ना ठाण्याच्या घरासाठी म्हणून त्याच्यासाठी.
हा
तिकडे ठाण्याला घेतलाय ना रूम आता?
हा, ठाण्याला. हो, कारण का आता म्हटलं नक्की
आम्ही तुमच्या एका पिकनिकला येणार आहे थायलंडला. मी पैसे साठवते. याचं लास्ट इयर झालं ना की मी नेक्स्ट इयर पुढच्या पिकनिकला माहिती आहे, पण ह्याचा लास्ट इयर मुळे मी थांबले.
आता 25 ला जाणार ना, निघाली ना. हा बरोबर,
तर मी त्यासाठी जमवा जमव सुरू केले. मला यायचं आहे त्याच्यासाठी.
असं जायचं, बरोबर आहे. आम्ही पण दोघींनी ठरवलंय.
आम्ही पण दोघी जाणार आहोत.
मी यांच्याबरोबर जाणार.
नक्की.
मला तुमच्यासारखी सासू पाहिजे नेक्स्ट.
अरे, सासूबाई आहेत का?
नाही, सेम अशाच होत्या त्यांना कॅन्सरने त्या वारल्या.
अरे वा,
पण आज तुमचं बघते ना तर मी तुम्हाला फील करते तिथे असं असं खूप छान.
thank you, thank you, thank you.
आणि यांचं बोलणं मला खूप, मी तुमची फॅन आहे मोठी.
अरे बापरे.
हो, कारण आई नाही आणि सासूही नाही. तुम्हाला बघून ना जेव्हा बघते ना तर तुमच्या ब्लॉग लावल्यावर मला रडायला येतं, कारण मला आईची आठवण येते तेव्हा माझ्या.
बरोबर, नाही रडायचं. आईच आहे मी सगळ्यांची, सगळ्यांची आई आहे, रडायचं नाही.
म्हणून मला खूप म्हणजे खूप असं वाटतं ना, तुम्ही जेव्हा प्रेम करता ना, आमच्यावर प्रेम करणारे कोण नाही, तुम्ही जेव्हा त्यांच्यावर प्रेम करतो ना तेव्हा मला खूप छान वाटतं.
आम्ही आहेत ना.
नेहमी तुम्हाला बघते ना, खरं आईमध्येच बघते. चला,
हेच तिने भरपूर कमावलंय.
आईमध्येच बघते मी मला. चला, thank you so much. हा, thank you. जशा आहात ना तिथे तशाच आहात.
चालेल, चल बाळा, बाय.
बाय.
बाय बाय.
बाय मावशी.
चला.
हा हा हा
म्हणून मी पटकन बघितलं तुम्हाला, म्हणून मला रणजित सर
इकडे. हा, काल मी बघितलं, शॉपिंग केली ना ठाण्याच्या मॉलमध्ये.
हा, काल ती मॉलला गेली होती थोडं खरेदी.
अच्छा अच्छा.
प्रत्येक ब्लॉग बघते ती.
अच्छा,
रोजचे असतात आईचं जेवण, आईचं जेवण मस्त असतं.
thank you thank you thank you. असंच बघत जा.
मी एक आईचं जेवण म्हटलं एक दिवस जेवायला पाहिजे.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
हा हा, चला.
असू दे असू दे, रस्त्यावर नको पाया पडू.
असू दे असू दे. चला, thank you. दादा पुण्यात रोही बरोबर.
ती पुण्याला गेलाय. ओवी पण गेलाय.
आणि रोहन दादा?
रोहन आहे, त्याचं काम चालू आहे उद्या.
मी शॉपिंग करायला आलो होतो.
आम्ही पण, मी विरारला राहते पण ठाण्याला शॉपिंग करते.
ओके.
अच्छा, छान वाटते इथे, मजा आली.
मजा येते.
अरे बाप,
रोज सकाळ संध्याकाळ व्हिडिओ बघत असते.
सकाळ सकाळ शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
हा.
चालूच असत.
तुम्ही आवडीने बघतात, बरं वाटते.
हा हा, आजच मला सांगत होती, उद्या अॅनिव्हर्सरी आहे माझ्या मम्मी पप्पांची.
छान वाटते. हा
मला वाटते रंजिता ताईने दाखवलेत ना तिथे, आपण तिथे जाऊया.
तुमचे बर्थडे होता ना? हो हो, 2 जून, 1 जून.
1 जून बरोबर.
हा, आमचे पण असेच बर्थडे
आता प्रथाचा पण येणार 12.
आपण तिथे जाऊया हा जेवायला.
12 जूनला.
अरे बापरे, सगळं लक्षात आहे.
मग सगळे व्हिडिओ बघतात ना.
नवले दादाचा दोन मुली, आपल्या दादाचं
हा सगळं.
रंजिता पुण्याला गेली.
सगळ्यांचं. आम्ही गुजराती आहे, मालकुंडला राहतो आणि विरारला दिलेली आहे मला.
हा हा, अच्छा,
असं विरारला पण तुम्ही येता ना मावशीकडे वगैरे, बघते आता.
आता नणंद आहे माझी विरारला.
हा, ते आहे आम्ही आणि
हो का?
हो, गुजराती माणसंच आहेत ना.
मराठी.
<laughs>
मग चला,
बाल्कनीमध्ये 4 राऊंड होणार.
असू दे, असू रस्त्यावर नको.
नाही नाही, रस्त्यावर काय.
नाही नाही बाबा, नाही.
चला बाय.
चला बाय.
जय श्री
गजाननचा वडापाव घ्यायला मावशी गेलाय, ते आता वडापाव घेऊन येते. आणि तो घर. हा हा, मावशी आली.
आणि वडापाव घेऊन मी आता गजाननचा वडापाव घेतलेला आहे.
कुठे गेलेली, कुठे गेलेली सांग सगळ्यांना.
घरी जाऊन आपण खाऊया मस्तपैकी.
ठाण्यामधला.
हा, ठाण्यातला.
घरी जाऊन खाऊया.
हो.
चला.
आता आपण घोडागाडीची सवारी करूया, तळापाळी फिरूया.
हो,
आणि ताई याच्यामध्ये बसल्यानंतर बघ तुला कसं फील होतंय ते. हा चल.
बसूया बसूया. चल, मी बसू पहिला.
हा तू बस.
चला, गणपती बाप्पा मोरया.
कसं वाटतं ग ताई?
जाम भारी.
जाम भारी.
माझ्या सासऱ्यांचा पण टांगा होता.
हो ना, म्हणजे जुन्या तुझ्या आठवणी जाग्या झाल्या.
जाग्या झाल्या हो.
हा
माझी फार इच्छा होती एकच घोड्या म्हणजे असतो ना, त्या टांग्यात बसायची, आणि आज ती ज्योत्स्नाने पूर्ण केली माझी इच्छा.
हा. <laughs>
बरं वाटलं, मज्जा वाटली. काय पोरांनीच बसावं का, मग मोठ्या माणसाने पण बसावं ना.
हो मग आता आपलं पण वय पोरांसारखंच झालंय.
मग तेच ना, मजा करून घ्यायची आपली घोड्यात बसून ना, घोडागाडीत बसून.
सगळ्यात जास्त लेक तुझा खुश होईल. हो, रोहन प्रतीकला दाखव. हा, खुश होतील.
रोहन प्रतीकच जास्त खुश होईल.
हा,
आई टांगा गाडीत बसली, घोडा गाडीत बसली.
त्याला आनंद वाटेल. काय नवलेश?
हो, मस्त आहे.
हा, मजा ना?
भारी.
हे ठाण्याचं गडकरी रंगायतन नाटक वगैरे बघायला येतात इथे.
अच्छा, हे आपण इथे आपला झालेला इथे कार्यक्रम.
मोठ्या मोठ्या मीटिंग. हा हा इथेच झालेला. हा,
हा हा, झालेला झालेला.
हेच गडकरी रंगायतन आणि त्याच्या बाजूला स्विमिंग पूल आहे, तिथे मी स्वतः स्विमिंगला येते.
हा,
हो.
हे स्विमिंग पूल आहे इथे, मोठं स्विमिंग पूल आहे एकदम.
अच्छा.
ऑलिम्पिकचे हे वगैरे होतात इकडे.
हो का?
हो
हे बघ गाडी बघ, पोरांची गाडी बघ, घोडागाडी बघ.
हो, आद्विकला बसवलं होतं त्या दिवशी त्या गाडीत.
काय पोरांची खेळणी आहे बघ, लहान लहान पोरांची. मस्त. हे बघ तिकडे पाळणा आहे ना तो,
हो, पाळणा आहे.
तो बघ. चला, मला घोडागाडीत बसायचं होतं, माझी इच्छा पूर्ण झाली.
तुझी इच्छा पूर्ण झाली. हा.
ते पण एकच म्हणजे घोडा असलेल्या गाडीत बसायचं होतं आणि इच्छा पूर्ण झाली माझी तुझ्यामुळे.
<laughs> हो, मग म्हणून म्हटलं रोहनला तू कशाला येतो, मी म्हटलं बसून आणते तिला टांग्यामध्ये मस्त.
टांग्यात.
बरं वाटलं काय?
मग
काल पण जाम फिरवली मला, बापरे.
हो का?
मला वाटतं तास दीड तास चालत होती मी, पण घरी गेल्यावर प्रसन्न मस्त वाटलं.
मग अजिबात थकली नव्हते.
नव्हती थकलेली.
याच्यात बसायचंय आकाश पाळण्यात
हा, याच्या
<laughs>
नाही?
नाही, मला तर भीती वाटते त्याच्यात रे.
भीती वाटते का?
मी कधीच नाही बसत त्याच्यात. ते वरती बघूनच भीती वाटते मला.
हा काय
सासऱ्यांची घोडा म्हणजे असा घोडागाडी म्हणजे घरच्यासाठी
आपले टांगे ते पूर्वीचे.
हा हा
टांगा टांगा
हा हा.
टांगा टांगा.
आमच्या स्वतःसाठी सासरे.
मी 1947 म्हणून टांगा हाकलतो चाराणे सीट
हा,
रे
ठाण्यात स्टेशन ते जांभळे नाका, टेंबे नाका.
काय बोल, चार आणि शीट तेव्हापासनं.
हा 1972.
72 म्हणजे माझ्या जन्माच्या वेळेला.
बापरे, धन्य आहेत तुम्ही, बापरे,
<laughs>
टांगा हाकलला, सेंट्रल रेल्वेची सर्व्हिस पण केली.
खरे कष्ट तुमचे आहेत.
37 वर्ष सर्व्हिस केली. आता 14 मध्ये रिटायर झालो.
हो का?
हे चालू ठेवलं आपलं. आता घरात बसून काय करणार?
काय करणार?
हा ना, बरोबर.
हो बरोबर, धन्य तुमची सर्व्हिस, धन्य.
चालता हात पाय दुखून चालायचं.
मावशी फुल मजा केली एकदम जोरदार.
भरपूर. आम्ही ना आईला जांभळी नाक्याची शॉपिंग करून दिली.
हा, काय काय शॉपिंग केलंय आई?
दाखवता चल.
मग घोडागाडीत बसली का?
हो, जाम मजा
आणि या पायामुळे ना हे लोक मला कुठे बाहेर घेऊन जात नाही, दोघीच फिरतात.
हे बघा, पाय पण जाम सुजलाय तर कसं नेऊ जरा आराम करायला सांगितलंय थोडा.
डॉक्टरांनी काल पट्टा दिला.
हे बघा मी डबे आणले तीन, म्हणजे कशासाठी माहिती आहे का? काय काय ठेवायचं आहे बोलली?
एक मीठ ठेवायचंय,
साखर.
हा, एक मीठ ठेवायचं आहे, चिंच ठेवायची आहे, पावडर.
एका चिंच ठेवायचे आणि कपड्याची पावडर आणि हे दोन हँडवॉश ठेवण्यासाठी.
हे हा, हे दोन बाथरूम मध्ये हँडवॉश ठेवायला आणले
<laughs>
बाटल्या.
कपडे धुवायचं.
हा ब्रश,
हा ब्रश कपडे धुवायला.
काय शॉपिंग आहे तुमच्या दोघींची.
हे कचऱ्याच्या पिशव्या,
हे कचऱ्याच्या पिशव्या एवढ्या नाही लागणार, एक दोन घरी घेऊन जाईल, एकच ठेवील.
एक भरपूर झाला.
हो, एक भरपूर झाली.
या प्लेट झाकण ठेवायला,
या मी प्लेट आणल्या. अरे झाकण ठेवायला काय नव्हतं.
मस्त.
5 आहेत आणि वजन आहे.
ही तुझी पकड.
हा, कोणीतरी कमेंट केली होती, आई कपड्यांना का करू, पकड घ्या.
हे बघा, आणायचीच होती हो पकड.
हा
हे बघा आणली पकड.
पालघरची आणायला विसरली होती ना आई.
तेच तर.
हा तुझा एक ठेवायला लसूण आणि हा वापरायला लसूण.
आज ओ हो सोललेला लसूण आणला आणि वर ठेवणीचा. आता मी जरी गेलं काय तरी रंजिता इथे राहणार आहे ना, मग पाव किलो हा लसूण आणला आणि ह्या सोललेला.
कोथिंबीर, कढीपत्ता,
हा, ही कढीपत्ता आणि कोथिंबीर.
हा देवाचा हार,
हा बाप्पाला हार आणला.
हा रोहनला कप,
किती मोठा कप आणलाय तो, मी इतका चहा थोडाच पितोय.
हे तुला चहा प्यायला कप.
हा गजाननचा वडापाव.
अरे वा वा, हे भारी काम केलंय.
चल.
हा नाश्ता म्हणजे जेवण
हा
आजचं जेवण काय?
घ्यायचा हे हो
वडापाव.
वडापाव,
गजाननचा.
अच्छा चला, आपलं एक बरंच झालं.
हलका हलका जेवायचं तर
दुपारी जेवायचं, रात्री वडापाव, दाबेली,
वडापाव खायचा. आणि हे थोडस किराणा सामान,
हे काय माहिती आहे का?
राजमा.
नाही, मिरची आहेत हे बघा.
अच्छा, मिरची आहे.
खोबरं,
हा, हे खोबरं किसलेलं, हा शेंगदाणा, हे काळे तीळ, रवा.
काळे तीळ आणि पावडर रवा.
हे आता काहीतरी आम्ही बनवणार आहे, त्याची रेसिपी तुम्हाला बघायला मिळणारच आहे.
काय काय दोन्ही उड्या आणल्या?
हा, हे कपडे लावायला असे हँगर आणले असे.
हो बापरे, इतकं सामान आहे अजून.
मग
नवलेश, तू काय घेतलंस?
मी काय घेऊ, मी होतं सोबत.
तू काय घेतलंस?
उशीची कवरं, हे बघा उशीची कवरं आणली मी. ते काय इथे इथे ठेवायचे दोन जोडी आणि दोन घरी न्यायचे. हे बघा किती छान.
पालघरसाठी पण शॉपिंग केली आहे.
पालघरसाठी पण केली शॉपिंग.
चल चांगलं आहे.
छान आहे. ए सुनीलच्या अंथरुणाला बघितला तर ते उशीचं कवर फाटलेलं आहे.
काय?
म्हटलं उद्याच जाते आणि सुनील आणते. हा हे बघ, हे असे आणले.
ही ठाण्याची स्पेशल वाघेला चहा.
ही बघ स्पेशल चहा पावडर आहे.
वाघेला चहा म्हणजे काय खास याच्यामध्ये?
हा
इन्स्टंट आहे काय?
हो, खूप सुंदर चहा होतो त्याचा, जाड अगदी. त्याचा चहा प्यायला मी दिला सगळ्यांनाच.
आज हो चहा पिला
हो का?
हो.
आहे मी.
उद्या बनवा त्याचा चहा मग.
हे आंबे, हे तुझे गाऊन
हा, ही मेन गोष्ट म्हणजे कुठलं दुकान होतं ते?
हे जे अच्छा,
कलानिधीच्या समोर आहे. फक्त कॉटनचे गाऊन मिळतात तिथे छान.
हे तुम्ही जे काल घेतलं होतं तेच का?
हा तेच काल शॉपिंग केलेलं, आज मिळाले.
हा ते शिलाई मारून मिळाली. हे गाऊन आहे.
अल्टर करायला दिले होते.
चालली का ग मावशी?
हा, आमच्या सगळ्यांच्या पुढे फास्ट.
चालली का? पालघरला तर घराच्या बाहेर नाही निघत.
मग ती माझ्या सान्निध्यात राहिली तर बरोबर शिकेल.
हा
हे बघ, हा ड्रेस प्रथाला आणला मी.
मस्त आहे का?
हो, बड्डेला माझ्याकडून
अच्छा अच्छा, मस्त आहे, आवडेल. आणि काय?
आम्ही मामलेदारचा वडा सांबार खाल्लं आणि तुझ्यासाठी घेऊन
हा,
आणलं.
आलोय.
तुम्ही खाला का? तू खालास?
हो, खाल्ला.
कसं आहे?
मस्त आहे.
आपण तर आजपर्यंत
एकदम भारी आहे.
वडा आणि सांबार पहिल्यांदा खाल्ला होता.
मिसळच खालाय.
मिसळणी सगळे आयटम छान असतात तिथे.
नाही, मिसळच खालाय.
अरे मी खाल्ला, इतका भारी, मस्त.
साबुदाणा वडा पण खूप छान असतो.
तो पण आणलाय?
नाही,
नाही ना?
मग चला आपण जेवूनच घेऊया, खाऊनच घेऊया.
फक्त वडा सांबार घेतला चालेल. आणि गरम गरम आहे एकदम.
झालं सगळं?
सो झालं.
गजाननचा वडापाव आणि बेसनची चटणी खासियत आहे. वड्यापेक्षा जास्त चटणी फेमस आहे त्याची.
चटणी फेमस आहे.
आणि माझ्यासाठी बघा स्पेशल हे काय, वडा सांबार, वडा रस्सा.
वडा सांबार
तुम्ही खाला ना?
हो.
नक्की ना?
मामलेदारचं एकदम स्पेशल असतं ते वडा सांबार. स्पून पण आणलाय.
मस्त वडापाव खाऊया आज रात्री जेवणाला, वडापाव आणि चटणी. हा, याच्याबरोबर चटणी पण आहे काय?
हो, ह्याच्याबरोबर चटणी पण असते.
ओके.
आणि ती चटणी हे मामलेदार
नाही, ही मामलेदार आणि हे गजानन.
थांबला तर हे गजानन.
आणि हे गजानन.
ओके, दोन दुकानातून आणलं तुम्ही.
हो, ती चटणी स्पेशल आहे बघ.
दोन दोन.
हे बघ बेसन आहे, बघितलं कधी बेसनची चटणी? हे बघ. आणि आंबे पण खायचे जोडीला.
हो.
हा मग.
बापरे, आज तर हेवी होऊन जाईल एकदम.
असं पण आहे का?
नवलेस हेवी हो जाएगा.
खाना से भी ज्यादा हो जाएगा.
आजचं जेवण हेच. उद्या मावशी काहीतरी बनवणार आहे नॉनव्हेजमध्ये, ते तुम्हाला कळेल व्हिडिओमध्ये.
हो, पण ते उद्या कळेल ना. हा,
शनिवारी कदाचित तुम्हाला बघायला मिळेल सकाळी 9 वाजता क्रेझी फूडी रंजितावर काय बनवलंय काय नवलेश.
बरोबर.
चला आता आपण आता खाऊन घेऊया आणि खाल्यावर भेटूया. वडापाव संपलेले आहेत आणि आता आंब्याची होय आहे. भारी का नाही डिनर आपला चाललाय रोजचा.
मस्त. चला आता एक आंबा राहिला तो संपून टाका.
हा, कोणीतरी खावा आता मी.
सगळ्यात जास्त कोण चाललंय त्यांनी संपवायचं आहे. कोण चाललं?
आई.
आहे आहे.
आईने संपवायचा.
हा.
नवलेश, पोट भरलं का?
हां, हो, पूर्ण भरला, जागाच नाही पोटामध्ये.
माझं पण तेच झालंय, वडा रस्सा खाऊन.
फुल झाला एकदम.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला, दोन्ही बहिणींची मजा मस्ती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि भेटूया उद्या सकाळी 9 वाजता.
9 वाजता.
Till then bye bye.
Bye.